हाय, नमस्कार, कशा आहात? उद्या आपल्याकडे नागपंचमी आहे, तर नागपंचमीसाठी मोदक बनवायचे आहेत. तर मोदकासाठी आपल्याला मी एक नारळ बारीक किसून घेतलेला आहे वेळीवर आणि तेवढंच मी पाव किलो गूळ घेतलेला आहे. तर आता आपण हे बारीक याचे तुकडे करून घेऊया. तर आपलं खोबरं किसून झालेलं आहे, आपला हे पण कापून झालेलं आहे गूळ. तर आता आपण हे दोन्ही मिश्रण एकत्र करायचं आणि आपण ते गरम करायला ठेवायचं. थोडंसं बघा, एवढंसं गूळ मी काढून घेते, मला थोडंसं जास्त वाटतं त्याच्यामध्ये, पण काय जास्त गोड झालं ना का मुलं नाही खायला मागत. बघा, आता हे मी सर्व याचं आपण एकत्र करून घेऊया. हे बघा, हे असं मिश्रण एकत्र करून घ्यायचं दोन्ही पण. असं मिश्रण करून आपण टोपात टाकूया. आपण हे व्यवस्थित मिश्रण तयार केलेलं आहे. तर गॅसवरती, बारीक गॅसवरती आपण ठेवायचं आणि थोडंसं नावाला गूळ हे टाकायचं आपण, त्याच्यात तूप टाकायचं. हे बघा, हे एवढंसं तूप टाकायचं. व्यवस्थित ते सारण आपण करून घ्यायचं. तुम्ही बोलाल उद्या नागपंचमी आहे, तुम्ही ताई आजच बनवत आहेत, तर मुलं काय कामाला जाणारी असतात, मुलांना वेळ नसतो आणि त्यामुळे माझ्या एकटीवर भार पडतो, म्हणून मी आज थोडी थोडी तयारी करून ठेवते. हे बघा, थोडंसं किंचित मीठ टाकायचं नावाला, नाहीतर मग ते खारट होऊ शकतं, कारण आपलं पिठामध्ये पण मीठ येतं ना थोडंसं, म्हणून थोडंसं मी किंचित मीठ टाकलं याच्यात. आणि असं बारीक गॅसवरती ठेवायचं. हे मोदकामधलं सारण करून ठेवलं ना का सकाळी मग बरं पडतं जरा करायला. हे आता असं 2-2 मिनटांनी आपण हलवत राहायचं, खाली चिकटून नाही द्यायचं त्याला. हे बघा, हे असं 2-2 मिनटांनी आपण हलवत राहायचं. आणि कधी पण ना मोदकाचं आपण सारण बनवताना पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्याला फिरवायला सगळी चारी बाजूने व्यवस्थित फिरवता येतं आणि खाली लागण्याची शक्यता कमी असते. आपलं सारण तयार आहे. हे बघा, व्यवस्थित झालेलं आहे आपलं सारण. माझा नारळ मोठा होता म्हणून मला पाव किलोचा बदला बघितलं तुम्ही थोडंसंच काढलं होतं. जर नारळ छोटा असेल तर त्याच्यापेक्षा अजून थोडं गूळ काढून घ्या तुम्ही. आता हे आपलं तयार झालं, त्याच्यावर थोडीशी आपण वेलची पूड टाकायची. हे बघा, एवढी वेलची पूड टाकायची आपण, त्यालाही व्यवस्थित उतरतानाच टाकायची वेलची पूड, आधी नाही टाकून ठेवायची ती. आता मी हे बंद करते गॅस. आपलं सारण मोदकासाठी तयार आहे.